ज्या मंचावरती आपण आज स्थानापन्न झालेलो आहोत, या मंचाला आपण बघितलं असेल तर एक सुंदर असा पडदा आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये इथे व्यावसायिक नाटकं किंवा मोठे दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम असतील, वर्षांतसारखे कार्यक्रम असतील, अशा वेळेला या मोठ्या रंगमंचाचा वापर केला जातो. आणि हे कस्टमाइज्ड आपल्यासाठीच म्हणून करून घेतलेलं एक शटर इथे तुम्ही बघताय. हे बंद केल्यानंतर आतमध्ये जो अवकाश तयार होतो, इथे आपण स्टँडिंग बघू शकता, हा अवकाश रंगमंच इथे तयार होतो. त्याला इंग्रजीमध्ये ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं. ही रंगमंचाची एक चीच एक वेगळी आवृत्ती असं म्हणायला हरकत नाही, जिथे वेगवेगळे प्रयोग केले जातात नाटकांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कलाकृतींच्या माध्यमातून. विशेषतः आता तळेगाव हा ग्रामीण भाग राहिलेला नाही आहे, निमशहरी भाग झालेला आहे. तर तळेगावमध्ये नव्याने राहायला येणारी लोकं असतील किंवा आधीसुद्धा रा-, इथे राहत असलेली लोकं असतील, या लोकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम गेली अनेक वर्ष जशी कलापिनी करते, तसंच त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं सुद्धा काही ना काहीतरी देत राहणं हे सुद्धा कलापिनीचं गेले सातत्याने काही वर्ष काम चालू आहे. दोन हजार साली International Association for Performing Arts and रिसर्चचे अध्यक्ष आणि संचालक प्रसाद किंवा विद्यानिधी वनारसे यांनी कलापिनीमध्ये तसंच महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी रंगवर्धन या उपक्रमाला सुरुवात केली आणि कलापिनीचा हा उपक्रम गेली काही वर्ष सातत्याने चालू आहे, जो गेल्या वर्षीपासून पूर्णपणे वर्षभर उपक्रमामध्ये परावर्तित झाला. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की ह्या उपक्रमामध्ये आपण काही निवडक किंवा ठराविक सदस्य ह्या उपक्रमासाठी करून घेतो. ह्या जागेमध्ये साधारणपणे एकशे पंचवीस लोक बसतात. तर ही जी नाटकं आहेत मुंबई पुण्यामध्ये जी सादर होतात, तर त्यांचे विषय वेगळे असतात, व्यावसायिक नाटकांच्या पेक्षा सुद्धा वेगळ्या धाटणीचे हे प्रयोग असतात आणि अशा वेगळ्या विषयांवरची नाटकं इथल्या प्रेक्षकांना बघता यावीत, त्यांची समृद्ध जाणीव समृद्ध व्हावी, वेगळ्या पद्धतीची नाटकं त्यांना बघायला मिळावीत आणि इथले कलाकार घडावेत, हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा एक्सचेंज प्रोग्राम आहे, म्हणजे अनेक नामवंत नाट्यसंस्था अख्ख्या महाराष्ट्रभर काम करतात, तर त्यांची उत्तमोत्तम नाटकं इथे यावीत आणि आपल्या कलापिनीने सादर केलेली नाटकं त्यांच्याकडे सादर व्हावीत आणि ही सांस्कृतिक देवाणघेवामध्ये घेवा घेवाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हावी, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. गेल्या
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.